श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर आज आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन कसं करायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत. बघा, श्रावण महिन्यात नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाला खूप महत्त्व आहे आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा कल्पतरू ग्रंथ मानला जातो. या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या आयुष्यातील भूतबाधा, करणीबाधा, पिशाचबाधा, शत्रुपीडा, बाहेरील समस्या किंवा आपल्या आर्थिक समस्या असतील, आपल्या आरोग्यविषयक काही समस्या असतील किंवा संतानप्राप्ती, विवाहबंधन अशा अनेक समस्या असतील, तुमच्या नोकरीविषयीच्या समस्या असतील, या सर्व समस्यांचं निवारण हे या ग्रंथाच्या वाचनाने होतं. त्यामुळे आपल्याला आयुष्यात एकदा तरी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण हे करायचं असतं. आणि असं म्हणतात की ज्या घरात नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण होत असतं त्या घरामध्ये कशाचीच कमी राहत नाही. आणि जेव्हा आपल्या मनात येईल त्याच क्षणी आपल्याला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण हे करायचं असतं. तर आता आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्या पारायणाचे महत्त्व काय आहे, फायदे कोणते, त्या पारायणाचे जे काही नियम आहे, या सर्व पारायणाची पूजा मांडणी कशी करायची, या सर्व गोष्टींबद्दल व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तेथे जाऊन तुम्ही पूर्ण माहिती बघू शकतात. आजच्या व्हिडिओत आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन कसं करायचं त्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम उद्यापन का करायचं असतं, तर पारायण पूर्ण झाल्यानंतर देवाचे आभार मानण्यासाठी आपण जो काही संकल्प केला होता तो संकल्प पूर्ण झाल्याचं प्रतीक म्हणून आणि आपली जी सेवा आहे त्या सेवेमध्ये सातत्य टिकवण्यासाठी आपल्याला कोणत्याही पारायणाचं उद्यापन हे करायचं असतं. आता नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायणाचं उद्यापन कसं करायचं, तर बघा, ज्या दिवशी तुमचं तुम्ही जितक्या दिवसांचं पारायण केलेलं असेल, जितका सं दिवसाचा संकल्प तुम्ही केलेला असेल तितके दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जर तीन दिवसाचा संकल्प केलेला असेल, सात दिवसांचा संकल्प केलेला असेल किंवा नऊ दिवसांचा संकल्प केलेला असेल तर तुम्हाला शेवटच्या दिवशीचे, म्हणजे जर तुम्ही नऊ दिवसांचा संकल्प केलेला असेल तर नवव्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला तुमचे नवव्या दिवशीचे जे काही अध्याय असतील वाचायचे ते वाचन सकाळी लवकर उठून पूर्ण करून घ्यायचं आहे.
सकाळी लवकर उठून तुम्हाला तुमचं घर स्वच्छ करायचं आहे. तुमच्या घराच्या दरवाजाला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. घराच्या दरवाजासमोर तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि तुमच्या घरामध्येही तुम्हाला स्वच्छ घर करून घ्यायचं आहे. जी तुमची पूजेची जागा आहे, जिथे तुम्ही पूजा मांडली असेल त्या पूजेच्या जागेलाही तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. गोमित्र शिंपडायचं आहे, रांगोळी काढायची आहे, तुमची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि जी पूजेची जागा आहे ती तुम्हाला सुशोभित करायची आहे. आता यानंतर तुम्ही तुमचं त्या दिवसाचं वाचन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला महाप्रसादाचा किंवा महानैवेद्याची तयारी करायची आहे. तर मग पारायणाच्या दिवशी कोणता महाप्रसाद करायचा, नवनाथ महाराजांना कोणता महाप्रसाद बनवायचा? तर बघा, नवनाथ महाराजांना अतिशय आवडी आवडीचे असणारे उडदाचे वडे तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी बनवायचे आहे. यानंतर तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, तुम्ही डाळ भात बनवू शकता, तुम्ही भजे, पापड, कुरडई किंवा तांदळाची खीरही तुम्ही या प्रसा महानैवेद्यासाठी बनवू शकता. तुमचा यथाशक्ती तुम्हाला जे जे शक्य होईल ते ते तुम्ही या पारायणाच्या उद्यापनाला प्रसाद म्हणून बनवू शकतात. पण तुम्हाला उडदाच्या डाळीचे वडे आणि मुगाच्या डाळीची खिचडी ही करायचीच आहे. तुम्ही इतर सर्व पदार्थ केले किंवा नाही केले तरी चालेल, परंतु नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला उडदाच्या डाळीचे वडे आणि मुगाची मुगाच्या डाळीची खिचडी ही बनवायचीच आहे. यानंतर तुम्हाला पाच महानैवेद्य उद्यापनाच्या दिवशी बनवायचे आहे. तर हे पाच महानैवेद्य कसे? तर बघा, एक नैवेद्य तुमच्या कुलदेवीसाठी, एक नैवेद्य दत्त महाराजांसाठी, एक नैवेद्य नवनाथ महाराजांसाठी, एक नैवेद्य तुमच्या घरातील देवांसाठी, देवघरासाठी आणि एक नैवेद्य गाईसाठी, असे पाच नैवेद्य तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी बनवायचे आहे. आता सकाळी लवकर स्वयंपाक करून तुम्हाला हे तुम्ही या ग्रंथाचा पारायणाचं उद्यापन सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकतात. तुमच्या सोयीनुसार तुम्ही सकाळीही उद्यापन करू शकतात, संध्याकाळीही उद्यापन हे करू शकतात. आता पाच नैवेद्य बनवून झाल्यानंतर ते नैवेद्य तुम्हाला तुमच्या जिथे पूजा मांडली असेल तेथे ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला नऊ बालके या दिवशी जेव जेवू घालायचे आहे. म्हणजे नऊ बालकांना तुम्हाला या ग्रंथाच्या पारायणाच्या दिवशी यथासांग भोजन द्यायचं आहे. आता जर नऊ बालके तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही जर शहरात राहत असेल तर काय करायचं? तर तुम्ही एखाद्या ब्राह्मण जोडप्याला जेवू द्या घालायचं आहे, जेवण द्यायचं आहे किंवा तुम्हाला तुम्ही एक मुलालाही जेवू घालू शकतात किंवा म्हणजेच तुम्ही एका मुलाचं यथासांग मान सन्मान तुम्हाला या उद्यापनाच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्ही शहरात राहत असतील आणि तिथे तुम्हाला नऊ मुले मिळत नसतील तर तुम्ही एका मुलाचाही मान सन्मान या उद्यापनाच्या दिवशी करू शकतात.
मग यानंतर नऊ बालके तुम्हाला नऊ किंवा एक बालक या दिवशी जेवू घालायचा आहे. त्यांना यथासांग काही दान दक्षिणा तुम्हाला या दिवशी द्यायची आहे. आता जे पाच महानैवेद्य तुम्ही बनवले होते त्यातील एक नैवेद्य गाईच्या नावचा होता. मग तो नैवेद्य तुम्ही या दि तुम्ही स संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हा नैवेद्य बनव बनवून होतील ते देवासमोर तुम्हाला ठेवायचे आहे आणि यानंतर तुम्हाला महाआरती करायची आहे. महाआरतीमध्ये तुम्हाला पाच आरत्या करायच्या आहे, म्हणजे पंचआरती करायची आहे. यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची आरती करू शकता, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, नवनाथ महाराजांची आणि तुमच्या कुलदेवीची आरतीही तुम्ही करू शकतात. यानंतर आरती झाल्यानंतर तुम्हाला हे जे काही नैवेद्य आहे त्यातील एक नैवेद्य लगेच गाईला खाऊ घालायचा आहे, म्हणजे गाय गाईला द्यायचा आहे. तुमच्या घरात तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना तो नैवेद्य गाईला खाऊ घालायला सांगायचा आहे. यानंतर जे चार नैवेद्य आहेत त्या चार नैवेद्यांचं काय करायचं, तर जेव्हा तुम्ही किंवा तुमच्या घरातील व्यक्ती जेवण करायला बसणार तेव्हा हा हे जे चार नैवेद्य आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. म्हणजे तुम्ही प्रसाद म्हणून या चारही नैवेद्य खायचे आहे. जो दत्त नवनाथ महाराजांचा नैवेद्य आहे तो तुम्ही स्वतः कराय ग्रहण करायचा आहे, म्हणजे ज्या व्यक्तीनं पारायण केलं त्या व्यक्तीने स्वतः खायचा आहे. आणि बाकीचे जे तीन नैवेद्य आहे ते तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींना प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहे. आता जे नऊ मुलं तुम्ही जेवणासाठी बोलवणार आहात किंवा एक मुलगा बोलवणार आहात त्यांचे तुम्ही पाय धुवायचे आहे, त्यांच्या पायांना हळद कुंकू गंध अक्षता वाहायचे आहे. यानंतर त्यांना जेवायला बसल्यावर त्यांना तुम्ही पोटभर जेवण द्यायचं आहे. जेवण झाल्यानंतर तुम्ही त्यांना तुम्ही यथाशक्ती त्यांचा मान सन्मान करायचा आहे, म्हणजे त्यांना फुले द्यायची आहे, एखादं फळ द्यायचं आहे, काही दक्षिणा अकरा रुपये एकवीस रुपये तुमची जशी यथाशक्ती असेल तशी दक्षिणा त्या नऊ बालकांना तुम्हाला द्यायची आहे. यानंतर त्या नऊ बालकांचा तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांच्या पाया पडायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी त्या नऊ बालकांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. जे नऊ बालकं तुमच्या घरी जेवायला येणार आहे ते नऊ बालकं नसून नवनाथ महाराजच आहे अशी श्रद्धा ठेवून तुम्ही या बालकांचा यथासांग मान सन्मान हा करायचा आहे. मनात भक्ती आणि श्रद्धा ठेवूनच तुम्हाला या नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आपल्या घरी द नवनाथ महाराजच आलेले आहे असं समजून तुम्ही या बालकांचा मानपान हा करायचा आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आता यानंतर उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला आरती करायची आहे, नऊ बालकं जेवू घालायचे आहे, महानैवेद्य बनवायचा आहे. ज्या दिवशी उद्यापन होईल त्या दिवशी तुम्हाला ती पूजा हलवायची नाही, ती पूजा तो ग्रंथ तसाच ठेवायचा आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही जर नऊ दिवसाचं पारायण केलं असेल, नवव्या दिवशी उद्यापन असेल तर दहाव्या दिवशी सकाळी किंवा ज्या दिवशी उद्यापन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला तुम्ही जी काही पूजा मांडलेली आहे, जिथे नवनाथ ग्रंथ ठेवला आहे, पूजा मांडलेली आहे, त्या पूजेला तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे, गंध अक्षता फुले वाहायची आहे. त्या ग्रंथाची तुम्हाला त्या नवनाथ महाराजांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि मग यानंतर देवाला हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे नवनाथ महाराज, मी तुमचं नऊ दिवसांचं संकल्पयुक्त पारायण पूर्ण केलं आहे आणि या पारायणाचं मी यथासांग उद्यापनही केलेलं आहे. माझ्याकडून या जीव दिव नऊ दिवसांमध्ये जी काही सेवा झाली ती सेवा मी तुमच्या चरणात अर्पण करीत आहे. त्या सेवेचा तुम्ही स्वीकार करा आणि या नऊ दिवसात जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांना मला क्षमा करा, मला माफी द्या आणि मी जी सेवा तुमच्या चरणात अर्पण केली त्या सेवेचा तुम्ही स्वीकार करा, अशी नवनाथ महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. आणि तुम्ही जो काही संकल्प केला असेल, ज्या संकल्पासाठी तुम्ही हे व्रत के सॉरी हे पारायण केलं असेल, तो संकल्पही तुम्हाला नवनाथ महाराजांना बोलून दाखवायचा आहे की मी या या गोष्टीसाठी हे नऊ दिवसांचं पारायण केलं होतं, नव हे नवनाथ महाराज, माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करावी अशी मी तुमच्याकडे विनंती करतो आणि माझी सेवा तुमच्या चरणात घ्या, तुम्ही माझ्या सेवेचा स्वीकार करा, मला तुमचा आशीर्वाद द्या, माझ्या घरावर, माझ्या मुलांवर, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर तुमचा आशीर्वाद सदैव राहू द्या, अशी प्रार्थना तुम्हाला नवनाथ महाराजांना करायची आहे आणि ती पूजा तुम्हाला उचलून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला पूजेत ठेवलेला जो ग्रंथ आहे तो ग्रंथ व्यवस्थित सुती कपड्यात गुंडाळून ठेवायचा आहे आणि व्यवस्थित जिथे कुणाचा हात लागणार नाही अशा पवित्र ठिकाणी तुम्हाला तो ग्रंथ उचलून ठेवायचा आहे. यानंतर पूजेमधील जे नारळ आहे त्याचा तुम्ही प्रसाद म्हणून घरातल्या व्यक्तींनी सेवन करायचं आहे. नारळाच्या कलशातील जे पाणी आहे ते पाणी अतिशय पवित्र आहे. नऊ दिवस आपण जी काही सेवा केली त्या सेवे ती सेवा त्या नारळाने स्वतःमध्ये आकर्षित केली. ज्या सात्विक लहरी नारळामध्ये होत्या त्या त्या पाण्यात आल्या, म्हणून ते पाणी खूप पवित्र पाणी आहे. ते तुम्ही तुमच्या घरभर शिंपडायचं आहे, घराच्या आजूबाजूला शिंपडायचं आहे आणि तरीही पाणी उरलं असेल तर ते तुम्हाला तुळस सोडून इतर वृक्षांना किंवा इतर झाडांना टाकायचं आहे. यानंतर पूजेत ज्या नऊ सुपाऱ्या आपण ठेवल्या होत्या, गणपती बाप्पाची जी सुपारी होती त्या सुपाऱ्या तुम्ही उचलून घ्यायच्या आहे आणि त्या सुपाऱ्या तुम्ही परत पूजेसाठी वापरू शकतात. आता पूजेमध्ये जी फुलं पानं वाहिली आहे त्या फुलांचं पानांचं काय करायचं, तर ती फुलं पानं तुम्ही तुमच्या झाडांच्या ज झाडांमध्ये टाकायची आहे. म्हणजे एखादा खड्डा घ्यायचा आणि त्या खड्ड्यात ती पानं फुलं तुम्हाला टाकायची आहे किंवा तुम्हाला एखाद्या नदीत किंवा पाण्यामध्ये ते प्रवाहित करायचं आहे. कुणाच्या पायाखाली येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता यानंतर आपण जो नऊ दिवस अखंड दिवा प्रज्वलित केला होता तो दिवा प्रज्वलितच राहणार आहे, तो लगेच विजन विझणार नाही, शांत होणार नाही. त्यामुळे तो दिवा तुम्हाला तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि जेव्हा या दिव्यातील तेल स- संपून जाईल किंवा दिवा शांत होईल तेव्हा त्या दिव्यातील जी वात आहे ती वात तुम्ही तशीच ठेवायची आहे. त्या वातीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सात लवंगा घ्यायच्या आहे, थोडेसे कापराचे तुकडे टाकायचे आहे आणि त्या लवंगा आणि ती वात तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मी यायच्या वेळेस प्रज्वलित करायची आहे. तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्या वातीचा, त्या कापरांचा, त्या लवंगांचा धूर तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर पसरवायचा आहे. ती तुम्हाला ती वात घेऊन तुमच्या पूर्ण घरभर तुम्हाला आरती जसं आपण पूर्ण घरभर फिरवतो, घरात देतो, तसं तुम्हाला घरभर ते फिरवायचं आहे. त्या वातीचा धूर, त्या लवंगांचा धूर तुमच्या पूर्ण घरात झाला पाहिजे. अशा प्रकारे ती वात पूर्णपणे तुम्हाला जळून द्यायची आहे. नंतर ते कापूर आणि लवंगा जळून ते शांत होतात, त्यांची राख होऊन जाते. मग ती राख तुम्हाला तुम्ही अंगारा म्हणून तुमच्या घरातील सदस्य तुम्ही ती कपाळाला लावू शकतात किंवा ती राख तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. ती राख पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने या नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन हे करायचं आहे. बघा, मनात भक्ती आणि श्रद्धा ठेवूनच तुम्हाला या ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. म्हणजे म्हणजेच नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाच्या उद्यापनाला आपल्या मनात नम्रता, भक्ती आणि शुद्धता असलेली महत्त्वाची ठरते, तरच आपण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळतं. म्हणूनच या श्रावण महिन्यात आपण सर्वांनी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि त्याचं उद्यापनही योग्य पद्धतीने करायचं आहे. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आजची माहिती, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.